साहेब, आपण अ, अ, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अ, स्टार प्रचारक म्हणून काम करत आहात, तर ही जी निवडणूक सध्या सुरू आहे, या निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघत आहात?
अ, ह्यावेळची एक निवडणूक एक वेगळ्या पद्धतीनं, एक वेगळ्या विचारानं निवडणूक सगळी लढतोय आणि ही निवडणूक आता नेत्यांच्या हातात नाही, जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. कारण अ, लोकांनाही कळून चुकलेलं आहे की ज्यांना आम्ही मतं देतो ती माणसं विकास कामापेक्षा, लोकांच्या हितापेक्षा, तरुणांच्या रोजगारापेक्षा स्वतःच्या हिताला महत्त्व देणारी लोकप्रतिनिधी तयार व्हायला लागलेली आहेत. पण गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांना पंधरा दिवसात खासदार ज्या मंडळीने केलं, ज्या पक्षाने केलं, त्या पक्षाशी गद्दारी करून लोकांची आणि या भागातल्या कुठल्याही प्रश्नांची जाणीव न ठेवता त्यांनी लोकांच्या मताशी गद्दारी केलेली आहे. ही भावना आणि ही चीड लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक आता सर्वसामान्य माणूससुद्धा या निवडणुकीमध्ये या आमच्या महाविकास आघाडीबरोबर आहे आणि यामध्ये आमचा शंभर टक्के विजय आहे असा विश्वास आम्हाला आहे.